दोन घसघशीत घे, थोडीशी चायची.
आणि याचे पैसे कोण देणार?
पैसे कोणते रे?
याचा फाईन कोण देणार?
फाईन कसले? तू कोण? तू झाडाचा मालिक आहे.
झाडाचा मालिक आहे बा. आपल्या शेड खरं म्हणजे माझा बिल तू देते ना, माझा बिल कोण देणार?
त्याची हाऊस माझा होईल.
केले चिकन थाळी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज आम्ही सहपरिवार मालवणला चाललो आई भवानीच्या दर्शनासाठी. तर या व्हिडिओमध्ये तुमका आई भवानीचा दर्शन बघू भेटायला. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही स्टार्ट टू एंड नक्की बघत राहा. चला तर आता मी माझ्या व्हिडिओ सुरुवात करत आहे. चला तर मंडळी, आम्ही आता निघालो. सव्वा बस हा मालवणसाठी. ही लोकं येऊन पोचली आहेत आणि ही आंबे पाडतात.
तीन आंबे काढले, तीन ते बघ तिथे टेबलावर ठेवल्यात, एक छोटा आणि दोन मोठे आहेत.
आणि याचे पैसे कोण देणार?
पैसे कोणते रे?
याचा फाईन कोण देणार?
फाईन कसले? तू कोण? तू झाडाचा मालिक आहे.
झाडाचा मालिक आहे, व्हिडिओ करतोय मी इकडे.
हट झाडे तू.
आणि हे एवढे आंबे पडलेले भेटले खालती, त्या कलमा खालती. आणि हे असा आई आणि आजी. चला तर मंडळी, स्टॉपवरती येऊन पोचलो आणि अजून काय गाडी इली नाही. सव्वा दहाची गाडी आहे, आता दहा वाजल्यात. पंधरा मिनिटं आम्ही लवकर दिलो. कधी कधी गाडी लवकर येतात.
खै रावा.
तर मंडळी गाडी इली या मालवणाक जाऊ.
बाबा माझ्या सुसाट्या ना.
तर आता मंडळी आम्ही आता बसमधून उतरलो आणि आता जातो भवानी मंदिर जवळ.
मध्ये काय बोला नाही.
या असा बोर्डिंग ग्राउंड मालवणचा.
या गणपती मंदिरात माझी त्याच्यातली एक साडी आहे ती तशी.
या असा सका पाटील कॉलेज.
ही कधी घेतली? ही एका घेतली नाही, तिथून घेतले. हा, तिथून ही काळी घेतली.
हा ही मी ना, हा ही मी घेतलेलं आहे. तुमचा भाई तुम्ही जावा.
चल शाल पण घे. टोपी घालू तुका? दे ना टोपी तिका.
ए मसून चला नको. आपलो खोतांचो मठ काम चालू हा.
का फुल
मिरशांगत घातलेलं सुकत.
मिरची बघ किती मस्त, अशी मिरची होईल. मिरची बघ किती छान आहे. अशी मिरची होईल. माशी घेऊन झालो जाताना परत मार्केटला जाऊ पाया पैसून जाताना.
समजा तुझं काय आहे ते तेच आहे तो.
नंतर
हा नंतर नारळाचं हे बघ, तुमचो पाठ लेडीजचो, हा तुमका आत्म गेलाय म्हणून तो आईचो पाठ असा, त्याच्या हळद पिंजर लावून डोकीक लायचा.
हम्म. हा.
डोकी लावशील ना, हल्लीच्या पोरग्यांका डोकी बेकून नको असा.
हो हो. नाही, आमका होय असं.
हा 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 त्याच्याशिवाय ना पाटाक लावून कडे हळद पिंजर वैतावर पडायचं सगळ्याच्या नारळ लागलं.
पाटाक लाव. हम्म.
हा परत सांगूक लावता का येल्यानंतर. हा हा ठेव तिकडे.
हो, दरवर्षी येतो तर लक्षात राहणार नाही.
हा घे. आता शास्त्रात तुका खणावरती तांदूळ आहे, खालच्या तांदूळाला हात लावायचं नाही, ठेवलेलं आहे खणासकट उठव नारळ तो ते पाच वेळेला तांदळा काय सांगितलंय तुका?
मग हा तांदूळ नाही, नारळ खर.
खण घे.
इथे ठेव ना.
हा मानवायचो पाच वेळा इथे सांगायचं काय? हा
लक्षात नाही राहत.
हा काही बघ पाच वेळा घे पोशान इथे पाच वेळा होण्याचं कर इथेच व्हा नारळावर उठवायचं काय? हा सोड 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 असे पाच वेळा किती आले? एक दोन घसघशीत घे, थोडेसे तर त्याचे.
किती झाले?
पाच.
नक्की पाच झाले का चार झाले बघ सारखे.
नाही, मी पाच मोजले.
हा नक्की.
पाच मोजले मी नक्की.
हा, चल आता काय कर, झालं ना?
हम्म.
आणि कोणती का ओटी भरूच्या ते भरून घे सोमते.
हां.
चल चल मग ते एकदम गाराणी घालतात त्यांना. तशीच घालायची हा डोक्या घाल एकदम थैला आहे का वरच्या डोक्या आहे आणि वर तांदूळ खाली करता याच्या ताटामध्ये. थांबवायचा ना अजिबात, का वाघ नाही गिरायचं. हा आणि पायगुडी हे बघ, हे बघ शास्त्रात बसवलं आहे ना. हा आता हे एक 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 करा. हे बघ ह्याला ह्याला लाव हळद तुझा लाव, हळद तुझ्या ह्याला लाव.
सगळ्यात घ्या एक आपल्या तुळशीला पाटाकला.
पाठ हे घ्या तुझ्या तिथं पाठ तुमचं खाली हो बघ आईचो पाठ हो तो तुमचो पाठ का तुमका आतमध्ये गवण्यानं म्हणे हो सगळे लेडीज आम सगळी बायका आमची इथे हळद पिंजर घालून आई क्रिया करणार, लक्षात ठेव. कारण त्यांना आतमध्ये प्रवेश कोणाकच नाही कोण कोणा माझा विचार.
नाही नाही, फक्त गोंधळा दिवशी गोंधळा दिवशी फक्त ना.
हां झाला. हां आता ओढणी अशी घे. हा आधी दोन मिनिटं त्या गणपतीजवळ सुखत सुखत त्याका सांग, त्याला तुझा काय मनातला असा डोळे बंद कर, सगळा सांगते त्याला.
सांगता
मग तो नंतर आई घरी साहेब करतो. हा झाला. हां आता आता उठव, हा उठव खरं सगळं. हा बघ अडकता बघ. हां हां घे
ठेवायचं पैसे
आता इथे. हां या या सोड तांदूळ घे, घसघशीत घे, खूप तांदूळ आणखी उठे नाही ना आता.
एक हा एक आहे.
आहे.
हां मग घे घे घे. ते तांदूळ हाडलेलंच ना,
असं ठेवू ना
त्याच्यातलेच होते.
सोडायचं कसं सोडायचं,
त्याच्यातलेच
तर मी त्यातलेच तांदूळ
पाठी घ्यायचं ना कधी वस्तू दिलेली असा त्या आईजवळ लक्षात ठेवा. हां
एकातलेच घरातलं दिलं एका तेच घेऊन दिलं सगळं. एकाच त्याचेच
थोडे ठेवा तांदूळ.
पुढे ठेवा.
आता किती आले त्यांना मी सो सोडणार सुखी कोणा अशी कापतली अशी नंतर बरोबर मी म्हणता. आता असं काढ दुसरी कोण आहे घे घे.
हा एका तांदूळ तांदूळ त्याच्यातच.
पैसे आता करायचे नाही, पैसे पैसे घालून ठेवले.
इकडे लावा रे.
गणपती लाव म्हणून याला पाटाला लाव तुझ्या, तो लेडीजचो पाट आहे तुमचं ते हळद तुमचं डोकी लाव तुझ्या गणपतीक लाव, पाटाक लाव.
चला तर मंडळी, आता दर्शन झाला.
माका संध्याकाळी सिद्धू जांभळ दे ना.
जांभळा जांभळा बघूया नंतर घरात गेल्यावर.
मी मावच्याकडसून माका आजी म्हणतात माका नेऊ आणि अजिबात नाही.
चला तर मंडळी, आता दर्शन झाला आणि आता मी घरात निघतो इथून. सहा सीटर बघतो स्टँडजवळ जाऊन.
आजी बरोबर जाताय म्हणता, आजी बरोबर बटर चिकन भेटतंय मला काय सांगता मी बाबा आजी बरोबर जाणार.
हो हो.
आजी बरोबर काय काय भेटतं बटर चिकन वगैरे.
आजी बरोबर आजी एक आजी एक सिद्धूनी
इकडे बघ रे, तुला काय पाहिजे? Butter chicken.
ते सिद्धेश आणि नितेश, हे सिद्धेश
Butter chicken
मिसळ खाणार आम्ही.
नितेश फोडून काढते आवशी कापू आपण काय नाही, वडोपाव खावा नाही त्याला.
तू खा मिसळ, मी
मागच्या ते इकडे बनवत काय करत होती तेव्हा आले.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन साई राम. ते टाका काहीतरी.
चला तर मंडळी, भवानी देवीच्या मंदिरच्या बाजूकच साईबाबांचं मंदिर आहे, त्याचं आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही आता पुढे जातो. बघू काय नाश्ता वगैरे काय भेटतं काय आमका. तू काय मागवलं?
मी मागवलंय मांगला.
ए तुका
चिकन थाली.
ए तुका मागवलं तू काय तू
चिकन थाळी.
बांगडा खाली बांगडा खाली.
आणि याचा बिल कोण देतला?
शेट.
बिल?
आम्ही सगळे वेगवेगळे देणार.
शेट. नाही शेट.
आपलं शेड खरं म्हणजे माझा बिल तू देतला, माझा बिल कोण देणार?
त्याची हाऊस माझा होते.
आपापला बिल आपणच द्यायचा, लक्षात ठेवचा. फक्त माझा बिल तू देणार.
चिकन थाळी.
हा तशीच आहे.
ठीक आहे, यांची थाळी इली आहे.
त्याचं चिकन घे.
ही यांची सुरमई थाळी.
व्हिडिओ चालू नाही.
एक यांची चिकन थाळी. ही आमची थाळी इली आहे.
येवा खाऊ.
काय म्हणता?
येवा खाऊ.
हा, हे असं आमचं कॉलेज, आचरा कॉलेज.
तुला कॉलेज.
हा, ते बरोबर मात्र थोडे काय पुढे नाही. पुढे आणल्या सगळी गाडी.
किती वाजता आहे? मला झोप आली वाटत.
ही हिरलेवाडीची तिकीट नाही ती काढल्या.
हु, हु, हु. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, ही तो बघ.
खाया.
पळाला, पळाला, पळाला.
तू बसला आतमध्ये. चल चल, पकडेल तुला.
पळाला एक.
नाही, बबनो घालतो बबनो.
हे लोक, हे बिचारे कासव मरतील नाही.
नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून. आणि दर्शन वगैरे करून आम्ही स्टँडच्या समोर हॉटेल आहे, ते आम्ही नाश्ता केला नाही, डायरेक्ट आम्ही लंचच केलो, कारण आमका आता येऊ घराकडे लेट झाला. आणि समोर आमका लगेच गाडी भेटली येताना पण. तुमका आजचा व्हिडिओ कसो वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर नक्की लाईक करा आणि जर ना आवडलो असेल डिसलाईक करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.